नमस्कार, तुम्हालासुद्धा नाश्त्याला पराठे खायला आवडता का? मला तर खूप आवडतात, पण बहुतेक वेळा पराठ्यातलं सारण बाहेर येऊन जातं, तर कधी पराठा नीट लाटता येत नाही, तर कधी पोळपाटाला चिकटून जातो. तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण आपल्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. त्यासाठी रेसिपी पूर्ण बघा, म्हणजे तुम्हीसुद्धा मग असा टम्म फुगणारा पराठा बनवू शकाल. त्यासाठी आपण आता फॉर एक्झाम्पल इथे घेऊया, तुम्ही बटाट्याचा पराठा बनवत आहात, तर त्यासाठी आपल्याला आधी बटाटे उकडून घ्यायचे आणि सोलून घ्यायचे आहे आणि त्यानंतर असं किसणीवर किसून घ्यायचे. आता तुम्हाला आवडत असेल तर त्यामध्ये चीजसुद्धा टाका. पराठा फुटू नये आणि पातळ लाटता यावा यासाठी छोटे छोटे टिप्स असतात, पण त्या आपण जास्त त्याकडे लक्ष देत नाही आणि त्यामुळे आपली पराठा बनवण्याची पद्धत चुकते आणि पराठासुद्धा चुकतो. त्यासाठी आपण काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. आता आपण हे किसून घेतलं, त्यामध्ये आपण एक छोटा चमचा चाट मसाला टाकला आहे आणि एक मोठा चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला आहे. त्याबरोबरच एक छोटा चमचा धणे पावडर टाकली आहे आणि एक छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकली आहे आणि त्याचबरोबर एक छोटा चमचा पेरी पेरी मसाला टाकला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे. आता मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जे टाकायचे ते तुम्ही टाकू शकता आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हे व्यवस्थित असं सारण तयार करून घ्यायचं आहे. फक्त हे किसायचं का, तर आपण पराठा लाटताना त्याच्या गुठळ्या त्याच्या मध्ये मध्ये येऊ नये आणि त्यामुळे पराठा आपला फुटतो, त्यामुळे ते कधीही पराठा करताना किसून घ्यायचा बटाटा. आता बटाट्याचं जे आपण सारण बनवलं आहे ना, तर कधी कधी बटाटा ना असा चिपचिपीत असतो किंवा ओला असतो, तर ते सारण ना पातळ होऊन जातं. मग तेव्हा काय करायचं, असं मिक्स करायचं, सर्व साहित्य मिक्स करायचं त्याच्यामध्ये आणि असे त्याचे लाडू करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. एक तासभर ठेवायचं आणि त्यानंतर बाहेर काढून मग आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा दोन पुऱ्या लाटून घ्यायच्या, त्याच्यामध्ये तो लाडू ठेवायचा असा चपटा करून टिक्कीसारखा आणि हे कडेने असं कापून घ्यायचं. आता मी नेहमी पराठ्याचे जे पण माझ्या रेसिपी तुम्ही बघाल त्यात मी ह्याच पद्धतीने पराठा बनवलेला दाखवलेला आहे, कारण ही पद्धत अतिशय सोपी आहे. तुम्ही बिगिनर्स असाल किंवा मग नेहमीसुद्धा बनवत असाल ना तरीसुद्धा हीच पद्धत वापरा, तुमचा पराठा कधीच फुटणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. आणि मी फक्त ह्या बटाट्याच्या पराठ्याबद्दलच बोलत नाही आहे, कोणताही तुम्ही पराठा बनवत असाल ना तर असंच दोन पुऱ्या लाटायच्या आणि त्याच्या मधोमध आपलं सारण ठेवून मगच ते लाटायचं, व्यवस्थित त्याला कोरडं पीठ लावायचं आणि लाटायचं आहे. तर तो पराठा कोणत्याही भाजीचा केला तुम्ही तरीसुद्धा तो फुटणार नाही, त्यातलं सारण अजिबात बाहेर येणार नाही आणि असा गुबगुबीत पराठा तुम्हीसुद्धा बनवू शकाल. आता आपण ह्या पराठ्याला मस्त असं तूप लावा किंवा बटर लावा आणि दोन्ही बाजूने असं छान खरपूस मध्यम गॅसवर भाजायचं, म्हणजे वरची त्याची जी लेअर असते ना ती छान क्रिस्पी होते आणि आतलं जे सारण आहे ते छान लागतं, मग शिजतं ना ते आणि त्यातली जी चीज टाकलं आहे आपण ते सुद्धा मेल्ट होणार आणि मस्त लागेल पराठा. हा बघा किती छान पराठा तयार झाला आहे.
आणि सगळे पराठे माझे छान असे टम्म फुगतात नेहमीच. आणि aloo paratha म्हणजे हा batata paratha जो आहे ना, हा फेमसच आहे. प्रत्येक घरात आठवड्यातून एकदा तरी बनवलाच जातो आणि लहान मुलांना तो अतिशय प्रिय आहे. आणि तुम्हाला अशाच छान छान टिप्स आणि ट्रिक्स माझ्या आवडत असतील आणि रेसिपीजसुद्धा आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा पराठा तुम्ही केचपबरोबर किंवा कोणत्याही चटणीबरोबर सर्व करा आणि रेसिपीबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.